विवाहित महिलेच्या मृत्यूने खळबळ ही आत्महत्या नसून हत्या मृत महिलेच्या परिवाराचा आरोप पती व प्रेयसी पोलीस कोठडीत शहादा शहरातील रमकुबाई नगर परिसरात बारा तारखेला एकोणतीस वर्षीय विवाहित महिला भाग्यश्री गौरव चौधरी यांनी फाशी घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली होती मात्र आता या प्रकरणाला वेगळे वळण मिळाले असून भाग्यश्रीच्या आई व भावाने हा मृत्यू आत्महत्या नसून हत्या असल्याचा गंभीर आरोप केला आहे भाग्यश्रीच्या आईने पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीत तिच्या मुलीची आत्महत्या नसून नियोजित हत्या करण्यात आल्याचा संशय व्यक्त केला आहे तसेच भाग्यश्रीच्या भावानेही माझ्या बहिणीची हत्या करण्यात आली आहे ती आत्महत्या करू शकत नाही असे ठामपणे सांगितले आहे तक्रारीनुसार भाग्यश्रीचे पती गौरव चौधरी यांचे बाहेर अफेअर होते याच कारणावरून घरात रोज वाद होत असल्याचे कुटुंबियांचे म्हणणे आहे या कौटुंबिक वादातूनच भाग्यश्रीचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे या प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलिसांनी भाग्यश्रीचे पती गौरव चौधरी व त्याच्या कथित प्रेयसीला ताब्यात घेतले आहे दोघांना न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्यांना एकोणीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे सध्या पोलिसांकडून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून मृत्यू मागील नेमके कारण कौटुंबिक वाद फोन कॉल डिटेल्स आणि इतर पुरावे तपासले जात आहेत या घटनेमुळे शहादा शहरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये तीव्र संतापाची भावना व्यक्त होत आहे सलाउद्दीन लोहार न्यूज ट्वेंटी फोर काय कस जाणार माझी मुलगी मला तिच्या <laughs> अत्याचार करायचा तिच्या घरच्या माणूस तिला पार्टोचर करायचा तिच्या घरच्या माणूस माझे मुलगीला त्यांनी मारून पाशी दिलेली दादा मला न्याय पाहिजे दादा <laughs> <laughs> दादा तिच्या लग्नाला बारा वर्ष झाले दादा <laughs> तिचे दो एक मुलगी एक मुलगा आहे दादा तिने इतका दिवसामध्ये तिने काही केलं नाही दादा <laughs> आ, मला न्याय पाहिजे बा दादा <laughs> त्याला पासून सुरुवातपासूनच होता की तिला ती मुलगी मुलगी झाली तिची त्याच्या पासून त्याच्या नंतर तरच झाला मुलगा झाला त्यांनी वारीस जन्म घेऊन घेतला तिच्याकडून मुलगा मुलगी करून घेतली त्यांनी आणि त्याच्यानंतर टोर्चर करायला लागला तो अफेर करायला लागला बाहेर माझी मुलगीला त्रास द्यायला लागला फारच बाहेर त्यांचे काय पुराशी संबंध होते का हो हो ते म्हणजे एक छोडायच्या एक धरायच्या दिदी बोला रागवायची नको करू असं दिदीला मारायच्या मारहाण करायच्या तो टॉर्चर करायच्या आमच्या आम्हाला हिरपाल दीदी करायची आम्हाला सांगायची दीदी आम्ही जायचो तिला त्यांना सांगायचो ते आम्हाला लोक जमा करू द्यायचे नाही आमची इज्जत आहे आम्ही राजकारणी लोक आहे तु तुम्ही जमा नाही करायचं तुम्ही समजावून समजून चाले जातीचे सासरे असं सांगायचे सासू पण सांगायचे समजवून तुम्ही पण समजवून द्या आम्ही पण समजवून देते माझी मुलगी खानदानी होती दादा त्यांनी समजून जायची ती माझी दी दीदी आई वडिलांना काही त्रास नाही दिला तिने गरीब आहे बो असं ते दबाव टाकायचे आमच्यावर कोणाला नाही बोलवायचं मुलगा होऊन गेला मुलगी होऊन गेली नाही तर मग तुमची मुलगी तुम्ही घेऊन जावा माझी मुलगीला सांगायच्या तो चालली जाय तू ती मुलगा मुलगी कशी सोडेल दादा ती हा ती सांगायची आम्हाला आमच्या जवळ कुरुपे हिरडो टाकायची मारेलच्या हिर टाकायची तिला जसा बी त्रास व्हायचा आम्हाला सांगायचे आम्ही जायचो महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये पण ते दुसऱ्या लोकांना जमा नाही करायचे ते सांगायची आमची इज्जत आहे घराची तुम्ही कस काय हे करता समजून देऊ हे जे घटना घडली मग तुम्हाला कस काय माहित पडला ही घटना दिदीनी सांगितलं आम्हाला तर बु आम्हाला मारहाण केलेली आहे मम्मी सकाळी येतोय आम्ही नोंद करायला पोलीस स्टेशन मध्ये नंदुरबारला येईल करते मी लोन ते मग रात्रीच तिच्यावाला असं झालं सकाळी आम्हाला फोन आला फोन आला भावाला फोन आला तिच्यावाला तिच्या सासऱ्याच्या तर मग भाऊ बोलला मग आमची दिदी अशी करणारच नाही म्हणे आमची दिदी करणारच नाही अशी नाही म्हणे तुम्ही सर्वेजण या गाडी भरून या तिथं त्यांच्या याईच्या याई पण होते त्यांचे दो गावामधला याई आहे ना दत्तू दत्तू देवा चौधरी यांनी सांगितलं तर तुझी दिदी गेली बो तुम्ही सर्व पप्पा मम्मीला सर्वांना ज्यांना बोलायची असेल त्यांना बोलून या बोआ असं भावाला तिच्या भावाला सांगितलं त्यांनी मग आम्ही गेलो पोलीस स्टेशन मध्ये पहिले गेलो आम्ही पोलीस स्टेशन मध्ये आम्हाला सांगायचे तू बघितलं का त्यांनी फाशी दिली असं मी सांगितलं त्यांना तर तुम्ही फाशी दिली त्यांनी फाशी दिली ते सांगायचे तुम्ही बघितलं का मी सांगितलं मग तुम्ही बघितलं का मग ते सांगायचे तर बुवा ते जे काही ते रिपोर्ट येणार मेडिकल होणार त्याच्यावर आपण हे होणार का बघू आपण त्यांनी माझी ही फिरायत घेतलीच नाही त्यांनी फाशी दिली अशी फिरायत घेतलीच नाही त्यांनी माझी आहे ती ते मारून तिला दिलेली तिच्या नवऱ्याने दिलेली तिला फाशी ह मला न्याय पाहिजे न्याय पाहिजे मला दादा पाहिजे आम्ही गरीब लोक माझं मा नाव गणेश सुनील चौधरी राहणार नंदुरबार मध्ये तिला शाजाला दिली ति लग्नाला बारा वर्ष झाले लग्नाला तिला खूप त्रास होता दो एक दो, एक वर्ष त्यांनी चांगलं ठेवलं तिला हो मुलगी झाल्यानंतर त्याने खूप तिला अत्याचार केला तिचे बाहेर खूप वापर होते दीदी मला फोन करायची मला सांगायची दीदी दीदी असं सांगायची मला तर मला खूप मारहाण करतो हा तर मी बोललो तिला दीदी मम्मी पप्पांना सांग नाही भाऊ आता कसं आहे थोडस आता ते सांगता तुझं लग्न करायचं आहे भाऊ हो तर ते लग्न तुझ्या बोला बॅकमेल करणार भाऊ आम्ही तो बोआ तू कशी पुढे जाते बुवा तर मी तुझं म्हणजे सोनं चांदी असं काही बी इंजामला तिला बॅकमेल करायचा तो मग आम्ही सांगायचो दिदी आम्ही तू तु, तुला काय करायचं आहे म्हणे तू असं सांगतो की बुवा मी सोडणार नाही धंदे बुवा हा तुला जायचे तू चाले जा मला सोडून मग अकडे शेवट ते पाचशे दिली त्याने आणि तिचे मला कायम फोटो यायचे व्हिडिओ यायचे तिचे बघा मारहाण करायचे सर्व दे करायचे बुवा तिला खूप अत्याचार करायचे ते मला मलाच फोन यायचे मम्मी पप्पांना सांगायचे पण नाही तू काही गोष्टी तिचे त्याचे बाहेर ऑफर होते ना त्याच्यामुळे खूप दबाव घेतला त्याचे काय पाठपुरा आपल्या जवळ आहे का ते अफेअर त्यांची काय हा ती बाईची रेकॉर्डिंग पण दाखवू का मी पोलिसांना फर्याद बी दिली त्यांनी उलट सुलट काय बी लिहून घेतलं त्यांनी ते आमच्या ऐकायचे नाही पोलीस हवी तुम्ही बघितलं का म्हणे ते सांगायचे आम्हाला तर बोलायचे ते आम्हाला तर आम्ही त्यांना सांगितलं की आ, तुम्हाला शांतते अंतविधी करायची का बा का मग त्यांना हे करायचे त्यांना कसं आहे ते दोन नंबर लोक आहे ते त्यांनी पैसे भरूनच हे करून टाकलेले त्यांनी आम्ही पडलो गरीब लोक हा त्यांनी तर कसं आहे पैसे त्याशी चालताना आता तुमचं काय म्हणणं आता आमचं म्हणणं आमच्या तिला न्याय पाहिजे त्याला तिला पाशी देई ना त्यालाही पाशी पाहिजे आमची ही मागणी सर अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा